हल्ली पैसे मिळविण्यासाठी कोण काय करेल याचा नियम नाही. बंदी असलेल्या विविध प्राण्यांची शिकार करून त्यांच्या अवयवांची तस्करी होत असलेल्या अनेक घटना आपण पाहिल्या असतील. परंतु सोलापुरात चक्क घोरपडीच्या अवयवांची विक्री रेल्वे स्टेशनवर करण्याचा प्रयत्न सुरू होता. समजलेल्या माहितीनुसार घोरपडीच्या अवयवाच्या तस्करी प्रकरणी सोलापूर रेल्वे स्थानकावर बीड जिल्ह्यातील तीन जणांना अटक करण्यात आली आहे. घोरपडीच्या गुप्तांगास हतजोड म्हणून ओळखले जात असून याचा वापर काळ्या जादूसाठी केला जातो. सोलापूर रेल्वे स्टेशनवर घोरपडीचे हत्तजोड विक्री करण्यास येणार असल्याची गोपनीय माहिती सोलापूर वन विभागाला मिळाली होती. त्यानुसार रविवारी सकाळपासूनच सोलापूर रेल्वे स्टेशनवर पाळत ठेवण्यात आली होती. संशयित एका चारचाकी मोटरगाडीतून घोरपडीचे हत्तजोड विक्रीसाठी घेऊन आले होते. रेल्वे स्टेशनवर आल्यावर खबऱ्यांनी त्यांना ओळखले व वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तत्काळ त्यांना पकडून ताब्यात घेतले. संशयितांची झडती घेतली असता त्यांच्याकडे घोरपडीचे एकशे एकावन्न हत्तजोड आढळून आले आहेत. अटक करण्यात आलेल्यांमध्ये विठ्ठल सुग्रीव पाटोळे वयवर्ष एकोणतीस, सुग्रीव रंगनाथ पाटोळे वयवर्ष साठ, दोघे राहणार पिंपळा, तालुका वडवणी, जिल्हा बीड. बाळासाहेब लक्ष्मण डोरले वयवर्ष चौतीस, राहणार चिखली, जिल्हा बीड यांना अटक करण्यात आली आहे. संशयित हे सराईत असून त्यांच्याकडून असे गुन्हे यापूर्वी झाले असल्याचे समजले. घोरपड हा वन्य प्राणी वन्य विभागाच्या वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत शेड्यूल एक मध्ये येत असून त्याला संरक्षण देण्यात आले आहे. घोरपडीची शिकार करणे व विक्री करण्यास दहा हजार रुपये दंड व सात वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा अशी शिक्षा आहे. या कारवाईसाठी सातारा येथील मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे तसेच कराड येथील हेमंत केजळे यांनी मदत केली. हत्तजोड हे घोरपड प्राण्याच्या नराचे लिंग असून याचा वापर जादूटोणा करण्यासाठी केला जातो. बाजारात त्याची दोन ते पाच हजार रुपयांना विक्री होते. संशयित तस्करांनी अनेक शिकाऱ्यांकडून हे हत्तजोड जमा केले असून याची बंगलोर येथे विक्री करण्यात येणार होती. एकशे एकावन्न हत्तजोडासाठी किमान पाचशे ते सहाशे घोरपडींची शिकार झाल्या असाव्यात असा पर्यावरण प्रेमींचा संशय आहे.